मंडळी नमस्कार. संस्कृत सुभाषितं वाचत असताना, त्याचा विचार करत असताना अनेकदा बहिणाबाईंच्या काव्याची आठवण येते. त्याचं कारण असं, त्यांच्या काव्यात सुद्धा अशीच सुभाषितं ही ठिकठिकाणी विखुरलेली दिसतात. एक उदाहरण देते. भर्तृहरी यांचं नीतिशतक, त्याच्यामधले एक सुभाषित आहे. श्रोतम श्रुतेनैव न कुंडलेन, दानेन पाणेर न तु कंकणेन, विभातिकायः करुणापराणाम परोपकारेण न तु चंदनेन. याचा अर्थ काय, तर कान कशासाठी आहेत? ज्ञान घेण्यासाठी, श्रवण करून ज्ञान घेण्यासाठी, अलंकारांनी नटवण्यासाठी नाही. श्रोतम श्रुतेनैव न कुंडलेन, दानेन पाणेर न तु कंकणेन. हात कशासाठी, तर कंकण घालण्यासाठी नाही, तर दान करण्यासाठी आहे. तर खऱ्या अर्थानं हात सार्थकी लागतील. आणि असंच प्रत्येक अवयवाचं आहे. आणि म्हणून संपूर्ण देहाबद्दल असं सांगितलंय की विभाती कायः करुणापराणा परोपकारेण न चंदनेन. म्हणजे आपला देह हा काही चंदनाचा लेप लावण्यासाठी नाही, तर इतरांसाठी झिजण्यासाठी आहे, परोपकार करण्यासाठी आहे. आणि मी जसं म्हणलं, बहिणाबाईंचं काव्य वाचताना या सुभाषिताची आठवण होते. वेगवेगळ्या ठिकाणी मला या सुभाषिताचं प्रतिबिंब दिसलं वेगवेगळ्या काव्यांमध्ये बरं का, बहिणाबाईंच्या. कसं ते ऐका. <clears throat> एका ठिकाणी त्या म्हणतात की कशाले काय म्हणू नये, असं त्यांचं म्हणणं आहे, अशी त्यांची एक कविता आहे. त्याच्यात त्या म्हणतात की आखडला दानासाठी त्याले हात म्हणू नये, आखडला दानासाठी त्याले हात म्हणू नये. म्हणजे भर्तृहरींनी सुद्धा तेच सांगितलंय की आपला हात दानासाठी आहे. किंवा अजून एक स्फुट काव्य ऐका. गाणं आलं कानामध्ये बुगडिले त्याचे काय, गाणं आलं कानामध्ये बुगडिले त्याचे काय, वास गेला नाकामध्ये नथनिले त्याचे काय. म्हणजे नथ आणि बुगडी यांनी आपल्याला ना गंध घेता येतो किंवा ना काही श्रवण करता येतं. हे नुसतेच शोभेसाठी आहेत. आणि खरं कार्य कोण करतात, तर नाक आणि कान. त्यामुळे श्रवण करण्यासाठी कान आहे हा मुद्दा इथे बहिणाबाईंनी घेतलेला आहे. श्रोतम श्रुते नैव. आणि बहिणाबाईंनी सुद्धा खूप कीर्तन किंवा कथेचं श्रवण केलेलं असल्यामुळे त्यांच्या काव्यामध्ये या सगळ्याचं प्रतिबिंब पडत असावं असं वाटतं.
पुढे एका कवितेत त्या म्हणतायत की देव दिसला देव कुठे, अशी त्यांची कविता आहे. त्यामध्ये म्हणतात, सदा जगाच्या कारणी चंदना परी घसला. नेहमी जगासाठी चंदनासारखा स्वतःला घासून घेत राहिला. अरे स्वतःमध्ये त्याले देव दिसला दिसला. देव कुठे यासाठी तुम्हाला देवळातच जायची गरज नाही आहे, तो तुमच्या आतच आहे. आणि देव काय करतो तर जगासाठीच त्याचं सगळं कार्य असतं आणि ते ओळखून आपणही परोपकार करत राहिलं पाहिजे, जगासाठी कार्य करत राहिलं पाहिजे. भर्तृहरींनी सुद्धा तेच सांगितलं आहे ना की विभाती कायः करुणापराणाम परोपकारेण न चंदनेन.